जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जूचंद्र आज तुमच्यासमोर आई चंडिका देवीचं सुंदर असं गीत सादर करतोय. जरा लक्ष द्या. धन्य झालो, धन्य झालो, जिवंतपणीच अमर झालो. जन्म झाला माझा जुचंद्र गावाला, आगरी कुळात सन्मान मिळाला. जुचंद्र गावाची आई चंडिका कुलस्वामिनी, माझी जीवनदायिनी, माझी जीवनदायिनी. वरदान मला भाग्यलक्ष्मी माझ्या घरी, हसोबा देव माझे जुचंद्र गावाचे रक्षण करी. हनुमंताची घेऊन ताकद, शनीचा प्रकोप सुद्धा दूर ठेवत. दत्ताचे हे वरदान मला, दत्ताळी सुखी जाहली, दत्ताळी सुखी जाहली. जेव्हा जेव्हा आले संकट, छत्रपती शिवाजी महाराजांची ठेवून आठवण. एकपणाने लढतो आम्ही, अभिमान मला या जुचंद्र गावात राहतो आम्ही. जय चंडिका माऊली, जय चंडिका माऊली, जय चंडिका माऊली. कृपेची ठेव आम्हावरी तुझी सावली, बंधुत्वाची हीच भावना हृदयी जपली. आली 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 जुचंद्र गावाची जत्रा आली. मंदिराची प्रथम पायरी सडा रांगोळी काढली, सडा रांगोळी काढली. हार फुले सुगंधी अत्तर आई तुझ्या चरणी वाहिले, आई तुझ्या चरणी वाहिले. खणा नारळाची ओटी सुहासिनीने मळवट भरले. सजली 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 नारी सुहासिनी सजली. हातभर भरला तिने हिरवा चुडा माती बिंदी. जशी सजली सुवासिनी तशी सजवली आई चंडिका माऊली, आई चंडिका माऊली. मोहन म्हात्रे करी पूजा आईची चरणी, मोहन म्हात्रे करी पूजा आईची चरणी. माझ्या जुचंद्र गावाचा माझा बांधव भक्तांच्या सुखासाठी करीतो आईच्या चरणांची मागणी, आईच्या चरणाशी मागणी.
जय महाराष्ट्र, धन्यवाद. आई चंडिका देवीचा विजय असो. जय महाराष्ट्र.